आम्हाला उमेदवारी भेटलेली आहे. मला जास्त काही बोलता येणार नाही, मी लहानाचं मोठं तुमच्या समोर झाले. आपल्या छोट्या मायक्रो मायनॉरिटी समाजाला आपल्याला उमेदवारी भेटली. सर्वप्रथम मी पक्षाचे, अमित साहेबाचे, दिलीपराव साहेबांचे आभार मानतो आणि आपल्या आशीर्वादाने मला विजयी करावं ही नम्र विनंती. आणि माझ्यासोबत बाकीचे तीन उमेदवार ह्यांना पण विजयी करावं ही नम्र विनंती आणि आपला आशीर्वाद कायम माझ्यासोबत राहावं अशी विनंती करतो आणि दोन गोष्ट संपवतो. धन्यवाद. प्रथम विकासाच्या मुद्द्यावर लढणार आणि लोकांच्या अडचणीला सुखादुःखात धावून येणारा माणूस म्हणून आमच्या चौघांची ओळख आहे. त्या त्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांना मी असं आवाहन करतो की स्नेहल उडगे, अभिषेक पतंगे, श्रावणीताई झिपरे, रेहानाताई घंटे यांना प्रचंड मताने निवडून द्यावे व काँग्रेसच्या पाठीशी खंबीरपणे राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
लोकांची शहरातल्या लोकांची जी अडीअडचणी आहेत सध्याच्या सामाजिक अडचणी असतील किंवा मग स्थान, आता ह्या निवडणूक आपल्या सगळ्याच माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहेत आणि याचा मूळ मुद्दा जो आहे तो आहे स्थानिक समस्या. स्थानिक समस्यांचं निराकरण मागच्या 5 वर्षात, 8.5 वर्षामध्ये झालंय का नाही हे नागरिकांनाही माहिती आहे आणि त्या नागरिकांची ज्या अडचणी आहेत ते कायम आहेत. त्या कायम समस्या सोडवण्याच्या अनुषंगाने अमित भैयांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. ह्या अनुषंगाने नागरिकांची सेफ्टी, स्वच्छ शहर, सुंदर शहर, हरित लातूर ह्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. ह्या अनुषंगाने आम्ही या निवडणुकीकडे पाहत आहोत.
माझा एक असा प्रश्न आहे सर, मला सांगा, गेले रवींद्र चव्हाण यांनी विलासराव देशमुख साहेबाबद्दल अपशब्द काढले होते, त्याचा काय परिणाम झाला असं जाणवते का?
हो, स्वाभाविक आहे. माननीय श्री विलासराव देशमुख साहेब असतील, माननीय श्री शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, हे आपल्या लातूरचे दैवत आहेत आणि समाज विहरीत ते दोघांनी या सगळ्या समाज लोकांच्या मनामध्ये त्यांनी मन केलेलं, घर केलेलं आहे आणि त्या बाबतीतला त्यांच्या बाबतीत जर कोणी अपशब्द वापरले, त्यांचा कोणी अपमान केला तर हे कोणी सहन करणार नाही. अगदी मग कुठल्याही पार्टीचा असू दे, काही असू दे, नक्कीच त्याचा वाईट परिणाम होतील. लोक त्यांना सगळेच वोटर्स ह्याची शिक्षा भाजपाला किंवा रवींद्र चव्हाणांना नक्की त्यांच्या वोटच्या माध्यमातून नक्की देतील, काँग्रेस पक्षाला विजय करून देतील. 100% त्याचा साईड इफेक्ट होणारच आहे.
नमस्कार, मी आहे श्रावणी बालाजी झिपरे. प्रभाग क्रमांक 8 मधून आम्हाला चारही उमेदवारांना बहुमताने निवडून आशीर्वाद स्वरूपी आशीर्वाद द्यावी.
नमस्कार, मी रेहाना ताहेर अली घंटे, प्रभाग क्रमांक 8ची अधिकृत उमेदवार आहे. मी आपला एक एक मत आपला प्रभागाचा भविष्य ठरवेल. आपला एक एक मत आम्हासाठी महत्त्वाचं आहे. आपण सगळ्यांनी आम्हा चौघांना भरपूर मताने विजयी करून द्यावे आणि आशीर्वाद द्यावे.